नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं ॲग्रीकॉस कृषि संवाद चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला शेतीविषयक अचूक आणि महत्त्वाची माहिती मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या भावाविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर शेतकऱ्यांना सोयाबीनच्या दरात वाढ होण्याची आशा होती. काही प्रसारमाध्यमांनी पाच हजार रुपयाच्या दराची बातमी प्रसारित केली आहे. मात्र यामागील सत्य काय आहे, सोयाबीनचे भाव खरोखर वाढले आहेत का, याचा उलगडा करूया. राज्य शासनाने ठरविल्याप्रमाणे सोयाबीनसाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव आहे आणि व्यापारी वर्गाला यापेक्षा जास्त दराने खरेदी करणे अपेक्षित आहे. परंतु सध्याच्या परिस्थितीनुसार व्यापारी शेतकऱ्यांना फक्त चार हजार रुपयांच्या आसपास भाव देत आहेत. प्रसार माध्यम आणि टीव्ही चॅनल्सवर दाखवण्यात येणाऱ्या पाच हजार रुपयांच्या भावाच्या बातम्या अपूर्ण असून शेतकऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या आहेत. काही खरेदी केंद्रावर हमी भावाने खरेदी सुरू आहे, पण नाफेडच्या अटीमुळे अनेक शेतकऱ्यांना योग्य दर मिळत नाही आहे. नाफेडच्या खरेदी अटींमध्ये बारा टक्के ओलावा असलेल्या सोयाबीनसाठीच खरेदी केली जात आहे. त्याचसोबत पिवळसर सोयाबीन असणेही बंधनकारक आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी पंधरा टक्के ओलावा अटीचा विचार होईल असं आश्वासन दिलं होतं, परंतु अद्याप यावर अंमल झालेला नाही. हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव असले तरी मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजाराच्या आसपासच भाव व्यापारीकडून देण्यात येत आहेत. राज्यात महायुती सरकारला बहुमत मिळाले आहे आणि त्यांच्या वचननाम्यानुसार शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हमीभाव मिळेल का, याची उत्सुकता सगळ्या शेतकऱ्यांमध्ये आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच अचूक आणि शेती संबंधित सर्व अपडेट्ससाठी ॲग्रीकॉस कृषि संवाद चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.